तर पुण्यातले आपण ही दृश्य पाहतोय. अजित पवार हे पहिल्यांदाच पुण्यात आपल्याला बघायला मिळत आहे. त्यांच्यासोबत रुपाली चाकणकर या सुद्धा उपस्थित असल्याचं आपण पाहतोय. तर पुणे ड्रंक अँड ड्राईव्ह हे प्रकरण आपण अनेक दिवसांपासून गाजत असल्याचं पाहतोय. मात्र अजित पवार हे या संपूर्ण प्रकरणासंदर्भातही कुठेच दिसलेले नव्हते. मात्र पुण्यातून आता अजित पवार यांना आपण या क्षणाला पाहतोय. पुण्यातले आपण हे दृश्य पाहतोय ज्या ठिकाणी अजित पवार हे पोहोचलेले आहेत आणि त्यांच्यासोबत रुपाली चाकणकर या सुद्धा उपस्थित आहेत. तर अजित पवार यांचे गेल्या अनेक दिवसांपासून आपण पाहतोय ते कुठेच दिसलेले नव्हते. याशिवाय पुणे ड्रंक अँड ड्राईव्ह या प्रकरणासंदर्भात सुद्धा अजित पवार यांनी काहीच भाष्य केलेलं नाहीये किंवा माध्यमांसोबत संवादही साधलेला नाहीये. या संपूर्ण प्रकरणासंदर्भात त्यांची कुठलीच प्रतिक्रिया समोर आलेली नाहीये. यानंतर विरोधकांनी अजित पवार यांच्यावरती जोरदार निशाणा सुद्धा साधला असल्याचं आपण पाहिलं. मात्र पुण्यातून पहिल्यांदाच आज आपण अजित पवार यांना लाईव्ह पाहतोय. त्या ठिकाणची ही दृश्य आपण या क्षणाला बघतोय. पुण्यातल्या एका शोरूम मध्ये अजित पवार हे पोहोचले असल्याचं आपण पाहतोय. मात्र आतापर्यंत अजित पवार हे काहीच ड्रंक अँड ड्राईव्ह प्रकरणासंदर्भात बोललेले नाहीये. आज ते माध्यमांसोबत संवाद साधतात का हे बघणं देखील महत्त्वाचं असेल. अधिकचे अपडेट आपण घेऊयात आमचे प्रतिनिधी सचिन जाधव यांच्याकडून. सचिन, काय अपडेट आहे? अजित पवार हे पहिल्यांदाच पुण्यात दिसत आहेत.
एकूणच आपण पाहतोय की पुण्याचे पालकमंत्री अजित पवार हे आहेत ते लोकसभेच्या निवडणुकीच्या प्रचारानंतर आज पहिल्यांदाच पुण्यामध्ये आलेले आहेत आणि सिंहगड रोडवर धायरी येथे असणाऱ्या एका शोरूमचं उद्घाटन जे आहे ते अजित पवारांच्या हस्ते या ठिकाणी झालेलं आहे. ते त्याची पाहणी करतायत. एकूणच आपण पाहतोय की अजित पवार पुण्यात जवळपास निवडणुकी झाल्यानंतर आले नसले तरी पुण्यात जी अपघात जो कल्याणी नगरला झालेला आहे त्याही संदर्भात अजित पवारांनी आतापर्यंत आपली कुठलीही प्रतिक्रिया आणि भूमिका जी आहे ती मांडलेली नाहीये. एकूणच हे सगळा अपघात झाला त्यानंतर सगळं जे नवीन नवीन अपडेट त्या अपघातामध्ये येत आहेत, मात्र पुण्याचे पालकमंत्री कुठे आहेत असा एक प्रश्न जो आहे तो उपस्थित केला जात होता आणि त्यातच आज अजित पवार जे आहेत ते धायरीतल्या एका शोरूमच्या उद्घाटनाला पोहोचलेले आहेत. त्यामुळे अजित पवार या ठिकाणी काय बोलणार का हेही पाहावं लागणार आहे.
निश्चितच सचिन, धन्यवाद या सर्व अपडेटसाठी.
कारण
पुणे अपघातावरती आता अजित पवार काही बोलतात का हे बघणं महत्त्वाचं असेल. अजित पवार माध्यमांसोबत संवाद साधतात का हे देखील पाहणं महत्त्वाचं असणार आहे. निवडणुकीनंतर अजितदादा पहिल्यांदाच पुण्यात दिसताय.